यानंतर monsoon संदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. यंदाच्या खरीप हंगामासाठी अत्यंत दिलासादायक आणि सकारात्मक बातमी. हवामान क्षेत्रातील प्रसिद्ध संस्था स्कायमेटकडून दोन हजार पंचवीस करता monsoonचा अंदाज जाहीर करण्यात आलाय. स्कायमेटच्या अंदाजानुसार यंदा जून ते सप्टेंबर दरम्यान एकशे तीन टक्के पावसाचं वितरण होणार आहे. म्हणजेच सरासरीपेक्षा जास्त पाऊस बरसण्याची शक्यता वर्तवली जाते. पहा, स्कायमेटनं स्पष्ट केलंय की अल निनो आता निष्क्रिय स्थितीत आहे आणि ला निना स्थितीही कमकुवत आहे. त्यामुळे monsoonसाठी वातावरण अत्यंत पोषक आहे. यामुळे भारतात विशेषतः महाराष्ट्र, मध्य प्रदेश, केरळ आणि गोवा या राज्यांमध्ये चांगल्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. स्कायमेटच्या माहितीनुसार एकंदर यंदा monsoon कसा बरसणार यावर एक नजर टाकूयात. जूनमध्ये शहाण्णव टक्के, जुलैमध्ये एकशे दोन टक्के तर ऑगस्टमध्ये एकशे आठ टक्के आणि सप्टेंबरमध्ये एकशे चार टक्के असं पाऊसमान राहील असा स्कायमेटचा अंदाज आहे. या सकारात्मक हवामान अंदाजामुळे खरीप पिकांच्या वेळेवर लागवड होण्यास मदत होईल, जलसाठ्यांमध्ये वाढ होईल आणि एकूणच कृषी उत्पादनामध्ये वाढीची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा हवामान अधिक स्थिर आणि पोषक असल्याचं हवामान अभ्यासकांचं म्हणणं आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावर्षी पावसानं साथ दिली तर उत्पादन आणि उत्पन्न दोन्हीही वाढण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.